मुंबईतल्या सुशोभीकरणाच्या कामावरून सत्ताधाऱ्यांवर विरोधक नेहमीच आक्रमक होत असलेले आपल्याला पाहायला मिळतं. मी आता सध्या उभी आहे वांद्रे पश्चिम इथं. वांद्रे पश्चिम येथे मेट्रोचं काम सुरू आहे आणि या मेट्रोच्या कामाखालीच बॉलिवूडची थीम असलेलं शिल्प आहे ते साकारण्याचं काम होत आहे आणि याच सुशोभीकरणासाठी राज्य सरकारने तब्बल तीनशे कोटींचा निधी आहे तो मंजूर केलेला आहे आणि याच गोष्टीला आक्षेप दर्शवलेला आहे तो म्हणजे काँग्रेसचे माजी नगरसेवक asifzakaria यांनी. याच संदर्भात asifzakaria यांनी एम एम आर डी एला पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे ते सुद्धा जाणून घेऊया.
मेट्रो टू बीचं जे काम चालू आहे ते कमिशन करताना अजून अडीच ते तीन वर्ष बाकी आहे आणि ते तीन वर्ष बाकी असताना एवढी महा एम एम आर डीला काय काय घाई झाली की त्यांना ब्युटिफिकेशन मेट्रोची जी अडीचशे पिलर आहेत बांद्रा टू जुहू, ते बांद्रा टू जुहूच्या खा मेट्रोचे अडीचशे पिलरच्या खाली त्यांना ब्युटिफिकेशन करायचं, अडीचशे आर्ट इन्स्टॉलेशन लावायचं, ट्रिब्यूट टू बॉलिवूड. बॉलिवूडच्या आम्ही काय विरोधात नाही हो, बॉलिवूडचं योगदान भरपूर आहे मुंबई शहरावर, त्याच्या विरोधात आम्ही नाही आहे. पण नेमकी एवढी काय घाई होती की आपण कन्सल्टंट अपॉइंट करतात, त्यांना पेमेंट करायला आयुक्त महोदय त्यांचा डिस्क्रिशनरी पॉवर वापरतात, कुठला एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट नाही, कुठला टेंडर नाही. मेट्रोचा जे मेन कन्सल्टंट आहे त्याला व्हेरिएशन देऊन त्यांचे कॉस्ट वाढवून चार करोडचा कॉस्ट वाढवतात आणि नेमकी टेंडर एस्टिमेटेड आहे साडेतीनशे कोटी खर्च करायचं. आता मला सांगा की मेट्रोचे जे लाईन गेलेली आहेत, S V road main arterial road Mumbai श वेस्टर्न सबर्ब्सचा आहे, तिथे एवढी ट्रॅफिकचं प्रमाण आहे, तिथे पर्य पर्यटक कुठे बघायला येतील, कसं बघतील ते? हे जे आर्ट म्युरियल लावले वीस वीस पंचवीस पंचवीस फूटचे एवढे मोठे मोठे आहेत आणि असे अडीचशे बाजूबाजूला लावतील, कुठे ना कुठे मला वाटतं ब्युटिफिकेशन आहे की आपण काय करतो. लोकांचा यामध्ये भरपूर विरोध आहे आणि लोक म्हणतात की मूळ मुद्दे जे आहेत ते धो एअर पोल्युशन आहे, जे बाकी ट्रॅफिकचे मुद्दे आहेत ते न बघता गेल्या दोन वर्षामधून चाहे महानगरपालिका असो या कुठली पण राजकीय यंत्रणा हो, ब्युटिफिकेशन नावावर अब्जो करोड रुपये आम्ही खर्च करतो. तर कुठे ना कुठे हे वाटतो की कुठे ना कुठे पब्लिकला हे वाटतं की हे पैसे वाया न गेला पाहिजे. दुसरा, मेट्रो करताना आम्ही इंटरनॅशनल लोन घेतलेलं आहे, लोनवर आम्ही अनेक करोडो रुपये इंटरेस्ट देतात आणि असं साडेतीनशे कोटीचा टेंडर तुम्ही अप्रूव्ह करणार आहोत. मला वाटतं कुठे ना कुठे हे टॅक्स पेअरचे पैशावर कुठे ना कुठे अन्याय झाला. बँड्राचे अनेक मुद्दे आहेत, ट्रॅफिकचे मुद्दे आहेत, बाकी एअर पोल्युशनचे मुद्दे आहेत आणि जे मुंबई शहरचे वेगवेगळे एरियामध्ये जे मुद्दे आहेत ते पण आहेत.
दुसरी बात, मेट्रोचं आता काम चालू आहे. खार जे नॅशनल कॉलेजचा स्टेशन होता ते पण स्टेशन अचानक शिफ्ट केलं गेलं. शिफ्ट करताना काही कारण दिले न गेले. महानगरपालिकाचं एक इन्स्पेक्शन चेंबर आहे, त्याला त्याच्या बाजूला स्टेशन यायचं होतं, ते नाही घेतलं. असं लोक म्हणतात की कुठे ना कुठे रेल्वेला त्यांची एक मोठी प्रॉपर्टी डेव्हलप करायचं, तर त्यांना रेल्वे स्टेशन मेट्रो त्यांच्यासमोर प्रॉपर्टीच्या समोर नाही तर ते पारसी कॉलनीला शिफ्ट केलं. तिकडच्या लोकांनी आक्रोश जाहीर केला, तर स्टेशनला सारखं ही जी आधी सरकार आता सरकार जे आहे त्यांनी स्टे दिला आहे. स्टे सोल्युशन नाही आहे. सोल्युशन हे आहे की लोकांना तुम्ही सांगा काय करायचं. इथे अनेक स्कूल्स कॉलेजेस आहेत, अनेक शॉपर लिंकिंग रोडला येतात आणि आज बांद्रा विधानसभामध्ये लक्की हॉटेल बँड्राला आणि सेक्रेड हार्ट सांताक्रूजच्या मधले कुठला पण स्टेशन नाही आहे. कसं होणार, काय होणार, हे मेन मुद्दे सॉल्व्ह न करता एवढी काय घाई की तीन वर्ष बाकी आहे मेट्रोला लागू करायला आणि ब्युटिफिकेशनच्या नावावर साडेतीनशे कोटी घाईमध्ये पास करून द्यायचं. मला वाटतं कुठे ना कुठे हे महानगर मुंबई टॅक्स पेयरचा पैसा कुठे ना कुठे वाया जाणार आहे, असे माझा आरोप आहे.
वांद्रेमधल्या मेट्रोच्या याच कामासाठी याआधी बहात्तर कोटींचा जो खर्च आहे तो रंगरंगोटीसाठी करण्यात आलेला होता आणि आता त्यानंतर तीनशे कोटींचा जो खर्च आहे तो सुशोभीकरणासाठी करण्यात येतोय. आणि नेमकं मुंबईकरांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, ज्या मूलभूत समस्या आहेत, त्या म्हणजे ट्रॅफिक आणि वायू प्रदूषण, या कुठेतरी सोडवण्यासाठी सरकार सक्षम नाहीये, पण जो इतर वायफळ खर्च आहे तो सरकार करताय असा आरोप asif zakaria यांनी केलेला पाहायला मिळतोय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, वांद्रे.